हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान।
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल।
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
City news.
हमेशा सच के साथ.
यवतमाळ जिल्ह्यातील बेंबळा नदी प्रकल्पात पर्जन्यमान वाढल्यामुळे धरणाची पातळी नियंत्रित करण्यासाठी सहा दरवाजे प्रत्येकी पंचवीस सेंटीमीटरने उघडण्यात आले आहेत. या माध्यमातून एकशे सव्वीस घनमीटर प्रतिसेकंद पाण्याचा विसर्ग होत आहे. पाण्याच्या प्रमाणानुसार प्रशासन विसर्ग कमी जास्त करत राहणार आहे. नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. कार्यकारी अभियंता, बेंबळा प्रकल्प विभाग, यवतमाळ यांनी नागरिकांना आवाहन केले आहे की नदीकाठी अनावश्यक वावर टाळावा आणि सतर्क राहावे. प्रशासन सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. चांदूरबाजार तालुक्यातील एकमेव उर्दू सायन्स कॉलेजमध्ये फक्त साठ विद्यार्थ्यांना प्रवेशाची मर्यादा आहे. त्यामुळे साठ ते सत्तर टक्के गुण मिळवलेले विद्यार्थीही प्रवेशासाठी पात्र असूनही वंचित राहिले आहेत. मराठी व इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी देखील प्रवेश मिळत नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे शिक्षण अडचणीत आले आहे. टिपू सुलतान ब्रिगेड amravati चे जिल्हाध्यक्ष मुख्तार कुरेशी, उपजिल्हाध्यक्ष राजू बेग, शाखा प्रमुख हारून बेग, शेख फईम, रियाज अहमद, नजीम बेग, अवेस अहमद यांनी राष्ट्रीय अध्यक्ष शेख सुभान अली व प्रदेशाध्यक्ष जहिरुद्दीन पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी व शिक्षण अधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यांनी कॉलेजमध्ये शिल्लक राहिलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश देऊन त्यांचे भविष्य वाचवावे अशी मागणी केली आहे. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही मागणी वेळेवर पूर्ण होणे आवश्यक आहे.
आज हम यहाँ पे टीपू सुल्तान ब्रिगेड कार्यकारिणी जिला amravati की ओर से यहाँ पर जिलाधिकारी साहब कार्यालय में आकर हमने अपना विषय को रखा. विषय कौन सा है? ये शिक्षण से रिलेटेड विषय है.
कि जब बच्चे दसवीं तक का स्कूल पढ़कर ग्यारहवीं के एडमिशन के लिए जब यहाँ पर आते हैं स्कूलों में, साइंस कॉलेज पढ़ना चाहते हैं, अपना फ्यूचर उसमें देखना चाहते हैं, लेकिन ये साल जो है शासन ने दो हज़ार पच्चीस में ग्यारहवीं के एडमिशन ऑनलाइन प्रोसीजर से करने की वजह से जो है चांदूर बाज़ार तालुके के लिए हम यहाँ पर आए कि चांदूर बाज़ार तालुका जिला amravati, जहाँ पे एक नगर परिषद की साइंस कॉलेज की स्कूल है और वहाँ पर जो है एक विचार करने की बात यह है कि नगर परिषद एक ऐसी स्कूल, एक कुल थी, एक स्कूल चांद चांदूर बाज़ार तालुके के अंदर है कि जहाँ पर बच्चों को ग्यारहवीं बारहवीं साइंस करने के लिए एडमिशन लेना पड़ता था और लेकिन ऑनलाइन प्रोसीजर होने की वजह से जो है आज वहाँ के बच्चों पर यह नौबत आए कि कम से कम सत्तर से बहत्तर परसेंट होने के बावजूद भी उन बच्चों को अभी तक चार से पाँच फेरियाँ पूरी हो चुकी है, लेकिन पाँच फेरियाँ पूरी होने के बावजूद भी पचहत्तर परसेंट होने के बावजूद भी जो है बच्चों को वहाँ पर अभी ग्यारहवीं की साइंस के लिए एडमिशन नहीं मिली है. इसलिए एक खास करके उर्दू मीडियम पढ़ने वाले बच्चों के लिए एक बहुत गंभीर समस्या यहाँ पर तैयार हो चुकी है और तकरीबन कोटा पूरा हो चुका है, साठ एडमिशन का कोटा पूरा हो चुका है, लेकिन अभी तक एडमिशन नहीं मिलने की वजह से जो है बच्चों के माँ बाप जो है बेचैन है, पालक वर्ग बेचैन है, जबकि वो बच्चों में अपना भविष्य देखना चाहते हैं, बच्चों में अपने अरमान देखना चाहते हैं, लेकिन यहाँ पर एडमिशन की एक फजीती होने की वजह से जो है उनके अरमानों पर पानी फिरता नज़र आ रहा है. इसलिए अगर इस पर कुछ बात करने की सोची जाए तो यहाँ पर चांदूर बाज़ार तालुके में जो है इंग्लिश मीडियम, मराठी मीडियम के जो ग्यारहवीं बारहवीं की स्कूल कम से कम आठ से दस आते हैं, इसलिए बाकी मीडियम को जो है एक चांस बनता है ऑनलाइन प्रोसीजर होने के बावजूद भी कि यहाँ नहीं तो वहाँ परसेंटेज के हिसाब से नंबर लग जाएगा, आठ से दस स्कूलों में कहीं ना कहीं नंबर लग ही जाएगा. लेकिन मुस्लिम बच्चों के लिए यहाँ पर एक तरीके की बहुत बड़ी समस्या गंभीर तैयार हो चुकी है, क्योंकि उनको एक स्कूल थी, एक स्कूल के अंदर एजुकेशन लेना था, लेकिन ऑनलाइन प्रोसीजर की वजह से जो है साठ एडमिशन का वहाँ पर कोटा है और बचे हुए साठ से पंचहत्तर परसेंटेज के आसपास के बच्चे भी जो है अभी तक एडमिशन उनको नहीं मिली है, इसलिए घर पे वो अपने इंतज़ार में बैठे हुए है. इसलिए शासन से हमारा अनुरोध है कि इस पर अच्छे ढंग से विचार किया जाए और जो बच्चे उसी स्कूल के अंदर पढ़े हैं और उनके लिए दूसरा कोई ऑप्शन नहीं है, परसेंटेज फर्स्ट क्लास में है, इसके बावजूद भी उनको एडमिशन नहीं मिली तो उनका साल वाया जाएगा, उसका उनका फ्यूचर पूरा ख़राब हो जाएगा. इसलिए शासन से हमारी विनती है कि यहाँ पे कि उनके लिए कुछ ना कुछ इंतज़ाम किया जाए कि उनके एडमिशन ये साल आ, लेने में मदद हो और उनका साल वाया ना जाए, उनका फ्यूचर ख़राब ना हो. इसलिए यहाँ पर टीपू सुल्तान ब्रिगेड की पूरे कार्यकारिणी की ओर से यहाँ पर हम आए हैं, क्योंकि इस कार्यकारिणी की जो राष्ट्रीय अध्यक्ष शेख शेख सुभान अली सर, जिलाध्यक्ष जहीरुद्दीन पठान साहब और जिला कार्यकारिणी के जो हम सभी पदाधिकारी जो है एक तरीके से एक विचारधारा के साथ समाज के लिए जो है एक सामाजिक बांधिलकी के नाते से यहाँ पर पहुँचे हैं और यहाँ पर कलेक्टर साहब के सामने यहाँ पर अपने विषय को रखा है। उन्होंने भी उम्मीद जताई है कि जो कोशिशें होगी वो की जाएंगी और इतना कहकर जो है हम यहाँ पर अपने शब्दों को विराम देते हैं।
भोकरदन तालुक्यातील धावडा गावामध्ये आज देशभक्तीचा एक अद्भुत सोहळा अनुभवायला मिळाला. हर घर तिरंगा, घर घर तिरंगा या अभियानांतर्गत शाळेतील मुलांनी गावातून भव्य तिरंगा रॅली काढली. या रॅलीत केवळ तिरंगाच नाही तर अनेक विविध रंगी आणि मनमोहक कलाकृती पाहायला मिळाल्या. ढोल पथकाच्या गजरात लेझिमच्या तालावर ही रॅली सुरू झाली. काही विद्यार्थ्यांनी सैनिक आणि पोलिसांच्या वेशभूषा परिधान केल्या होत्या, तर काहींनी भारताच्या विविधतेचे दर्शन घडविण्यासाठी अनेक राज्यांमधील लोकांच्या वेशभूषाही यात केल्या होत्या. आपल्या कृषीप्रधान देशाचे प्रतीक म्हणून एक बैलगाडी आणि शेतकरी यांचा सहभाग लक्षवेधी ठरला. वारकरी दिंडीने तर या रॅलीला एक वेगळीच आध्यात्मिक जोड दिली. जवळपास एक हजार दोनशे पंचेचाळीस विद्यार्थी या रॅलीत सहभागी झाले होते. त्यांच्या हातात तिरंगा, चेहऱ्यावर देशभक्तीची चमक आणि मुखात वंदे मातरम आणि भारत माता की जयचा गजर घुमत होता. या रॅलीने केवळ गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले नाही, तर प्रत्येकाच्या मनात राष्ट्राभिमान आणि एकतेची भावना जागृत केली. या कार्यक्रमाच्या शेवटी सामूहिक पसायदानाने रॅलीचा समारोप करण्यात आला.
आराधना फ्रेश स्टॉक सेल एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट पासून मान्सून धमाका. एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य मान्सून सेल. डिझायनिंग साड्या, designing dress material, suiting shirting, men's wear, ladies wear, kids wear आणि संपूर्ण लग्न बस्ता. ग्राहकांसाठी monsoon discount. Aradhana wholesale shopping mall, Jawahar gate road, Amravati.
एक व्ह्यू प्लॉटसह मोजकेच प्लॉट शिल्लक. त्वरित संपर्क करा नऊ नऊ तीन शून्य शून्य सात शून्य सहा सहा सात किंवा सात सहा दोन शून्य चार तीन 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 दोन पाच या क्रमांकावर.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L two Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
अमरावतीकरांसाठी सुवर्ण संधी. येणाऱ्या सणवारांच्या पर्वावर स्वतःला आणि स्वतःच्या घराला सजवा इंडियन हँडीक्राफ्ट अँड हँडलूम एक्सपोच्या माध्यमातून. आपल्यासाठी घेऊन आले आहे काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत हस्तकलांच्या वस्तू, दैनंदिन जीवनामध्ये आवश्यक असलेल्या सर्वच वस्तू एकाच ठिकाणी. महिलांसाठी, पुरुषांसाठी आणि लहान मुलांसाठी, घरासाठी, ऑफिससाठी आकर्षक मजबूत फर्निचर, सोबतच किचन करिता विविध साहित्य, आणखी बरेच काही. तर वाट कसली बघताय? नक्कीच भेट द्या Indian Handicrafts and Handloom Expo, Royal Enfield शोरूमच्या समोर, सातूर नाते बडनेरा रोड, amravati.
Amravati पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या नेतृत्वाखाली शहरात मिशन वाईप आउट ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. या मोहिमेचा मुख्य उद्देश amravati शहर अंमली पदार्थ मुक्त करणे हा आहे. नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत डीसीपी शिंदे यांनी या मोहिमेची माहिती दिली आहे. पोलिसांनी आतापर्यंत या मोहिमेअंतर्गत आठ आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून तब्बल एक कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचे एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले आहेत. त्याचबरोबर एकतीस लाख रुपयांचा गांजा जप्त करत अंमली पदार्थ तस्करांना मोठा धक्का दिला आहे. एवढेच नाही तर शहरात अवैधरित्या सुरू असलेल्या हुक्का पार्लरवरही पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईत पाच लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून संबंधित आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस आयुक्त चावरिया यांनी अमरावतीकरांना आवाहन केले आहे की जर शहरात कुठेही अंमली पदार्थांची विक्री होत असेल तर तत्काळ संबंधित पोलीस ठाण्यात माहिती द्यावी. माहिती देणाऱ्या व्यक्तीचे नाव गुप्त ठेवले जाईल, तसेच त्याला योग्य बक्षीसही दिले जाईल, असे आश्वासन त्यांनी दिले.
ऑपरेशन वाईपआउट ही जी मोहीम आहे ही म्हणजे ड्रग्स विरोधी मोहीम आहे. ही जवळपास आजपासून तेरा तारखेपासून तर सतरा ऑगस्टपर्यंत ही मोहीम संपूर्ण देशामध्ये राबवली जाणार आहे आणि आपल्या राज्यामध्ये देखील. आणि त्या अनुषंगाने आज ऑपरेशन वाईपआउट ही जी मोहीम आहे ही amravati शहरामध्ये आपण ती लॉन्च केलेली आहे. ड्रग्सच्या विरोध विरोधात कारवाया ह्या आधीपासूनच सुरू आहे, परंतु याच्यामध्ये लोकांमध्ये जनजागृती व्हावी त्याच्यासाठी विशेष आम्ही याच्यावर भर देणार आहे की जनजागृती आणि काउन्सिलिंग याच्यावर आम्ही भर देणार आहोत. तर हे सतत आता तेरा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत रोज विविध जनजागृतीचे कार्यक्रम आम्ही शहरामध्ये घेणार आहोत. याच्यामध्ये आता आज तर हे आम्ही पोस्टर आणि एक पुस्तिका लॉन्च केलेली आहे. उद्या सायकल रॅली आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच जे महत्त्वाचे चौक आणि काही गर्दीचे ठिकाणं, शाळा, कॉलेजेस आहे, तिथे पण आमचे अधिकारी वगैरे जातील आणि त्या ठिकाणी पण काउन्सिलिंग करतील आणि याच्या संदर्भात जनजागृती वगैरे करतील. तर शाळा, कॉलेजेस आणि हे विद्यार्थी आमचा मेन जो टार्गेट एरिया आहे तो विद्यार्थी आहे. याच्यामध्ये असं आहे की बऱ्याच जणांना याबद्दलची माहिती असते, परंतु त्यांना भीती असते की आपण ही जर माहिती दिली आणि आपलं नाव जर जर कळालं आरोपींना वगैरे तर आपल्याला त्रास होऊ शकतो. तर मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की जो कोणी ही माहिती देईल त्याचं नाव आम्ही गोपनीय ठेवणार आहोत आणि त्याला योग्य ते बक्षीस पण आम्ही देणार आहोत. कुठल्याही पद्धतीने त्याचं नाव आम्ही कुठेही ते जाहीर होणार नाही याची संपूर्ण आम्ही खबरदारी घेणार आहोत. याच्यामध्ये कारवाई जी आहे गुन्हे शाखेचे पथक पण करता आहेत, पोलीस स्टेशनच्या मार्फतीने पण कारवाई झालेल्या आहेत आणि म्हणजे हा विषय जो आहे आम्ही अतिशय गांभीर्याने घेतलेला आहे.
ही मोहीम विशेषतः शाळा आणि महाविद्यालयांच्या आसपासच्या परिसरावर केंद्रित आहे. शहरातील तरुणाईला अंमली पदार्थांच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी पोलीस हे पाऊल उचलत आहे. या मोहिमेत महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा सहभागही महत्त्वाचा आहे. अनेक विद्यार्थ्यांनी सिटी न्यूज चॅनलशी बोलताना नशा सेवनाच्या विरोधात आपली भूमिका स्पष्ट केली. केंद्र शासनाच्या संपूर्ण भारत नशामुक्त या अभियानाचा एक भाग म्हणून maharashtra तही ही मोहीम राबवली जात आहे.
Sakshi Praveen Dharmadhikari. I am from Raisoni University, B Tech C S C. मी एवढंच सांगू शकेन की आत्ता जे आपण वया म्हणजे जे यूथ वगैरे आहेत, त्यांनी थोडं नशेपासून दूर राहायला पाहिजे. वयानुसार आपल्या म्हणजे किती टेन्शन वगैरे याच्यापासून दूर करण्यासाठी आजकालचे पोरं पोरी ड्रग्स, सिगरेट, हुक्का वगैरे याच्यापासून खरंच थोडं दूर राहिलं तर स्वतःच्या हेल्थसाठी गोष्ट बरीचशी चांगली राहील.
माझं नाव मधुरा आहे. मी जी एच रायसोनी युनिव्हर्सिटी amravati मधनं आहे. तर जसं की सरांनी सांगितलं की गांजा, ड्रग्स हे सगळं खूप आपल्यासाठी हानिकारक आहे. तर खरंच या सगळ्यापासून दूर राहायला पाहिजे. त्यांनी आपल्या हेल्थवर खूप असर होते.
जसं की सरांनी सांगितलं की ड्रग्ज, गांजा यापासून दूर राहायला पाहिजे, कारण याने आपल्या हेल्थवर किंवा करिअरवर इफेक्ट पडू शकतो, म्हणून या सगळ्यांपासून दूर राहायचं.
My name is Prachi Ramkishan Madavi. आज या प्रोग्राममध्ये आम्हाला खूप काही माहिती झालं आहे, लाईक ड्रग्स कसं काही इफेक्ट करताय, not just future but your health too. तर याबाबतीत अवेअरनेस म्हणजे ठेवणं, पसरवणं, it's really good thing thought.
आहे. मी चंद्रपूर जिल्ह्यातली आहे. तर या जो कार्यक्रम झाला आहे याविषयी मी असं म्हणणार की हे फार चांगली गोष्ट असं झाल्याबद्दल. आणि आजच्या युवकांना हे जाणणं आवश्यक आहे की ड्रग्सपासून दूर राहणं खूप आवश्यक आहे आणि यामुळे आपल्याला जे आपलं समोरचं जीवन आहे याला नष्ट करण्याऐवजी आपल्या हातात आहे की आपण याला कसं जगू शकतो. तर यामुळे जर आपण याची जितकं दूर दुरी बनवून ठेवणार तितकं आपल्यासाठी चांगलं असतं.
मृग नक्षत्राच्या तिसऱ्या सोमवारनंतर आणि रक्षाबंधनाच्या उत्साहानंतर amravati शहरात पावसाची दमदार सुरुवात झाली आहे. संकष्ट चतुर्थीच्या दुसऱ्या दिवसापासून सुरू झालेली पावसाची ही संततधार तेरा ऑगस्ट रोजी सकाळपासून अधिकच तीव्र झाली आहे. या पावसामुळे शहरातील जनजीवन पूर्णपणे प्रभावित झाले. शाळांमध्ये जाण्यासाठी विद्यार्थी धजावत नव्हते, कारण रस्त्यांवर पाणी साचले होते. नेहमी गजबजलेल्या रस्त्यांवरील दुकानेही पाण्यामुळे बंद असल्याचे चित्र दिसत होते. या पावसाळी वातावरणातही हॉकर्सनी भर पावसात आपला मोर्चा काढल्याचे विशेष दृश्य दिसले. राजकमल चौक सारख्या महत्त्वाच्या ठिकाणी अनेक नागरिकांना पावसापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी दुकानांमध्ये आसरा घ्यावा लागला. दिवसभर सुरू असलेल्या या पावसामुळे अनेक सखल भागात पाणी साचले आणि काही दुकानांमध्येही पाणी शिरल्याची माहिती मिळाली आहे. एकूणच amravati शहरवासियांना या पावसाचा मोठा फटका बसला असून जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. गेल्या काही तासांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे धामणगाव रेल्वे परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. दत्तापूर गावात नाल्याला आलेल्या पुरामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरले. यामुळे नागरिकांमध्ये एकच घबराट पसरली आहे. या परिस्थितीची माहिती मिळताच प्रशासनाने तात्काळ बचाव कार्याला सुरुवात केली. जिल्हाधिकारी आणि समाजदर्शक सुशांत सिंग यांच्या आदेशाने तहसीलदार अभय घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली आपदा विभाग, जिल्हा शोध बचाव पथक, तहसील कार्यालयाचे कर्मचारी आणि नगर परिषदेचे कर्मचारी यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबियांना त्यांच्या घरातून बाहेर काढून सुरक्षित ठिकाणी हलविलेत. प्रशासनाने या कुटुंबियांची तात्पुरती राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था तहसील कार्यालयात केली आहे. या बचाव कार्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही आणि नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर तालुक्यातील तरोडा, विरुळ आणि रोंघे या गावांमध्येही नद्यांना आणि नाल्यांना पूर आल्यामुळे परिस्थिती गंभीर झाली आहे. या ठिकाणीही प्रशासनाने सतर्कता बाळगून नागरिकांना सुरक्षित राहण्याचे आवाहन केले आहे. सिटी न्यूज करिता प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.
गेल्या काही तासांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे धामणगाव रेल्वे परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. दत्तापूर गावात नाल्याला आलेल्या पुरामुळे अनेक घरांमध्ये पाणी शिरले. यामुळे नागरिकांमध्ये एकच घबराट पसरली आहे. या परिस्थितीची माहिती मिळताच प्रशासनाने तात्काळ बचाव कार्याला सुरुवात केली. जिल्हाधिकारी आणि समाजदर्शक सुशांत सिंग यांच्या आदेशाने तहसीलदार अभय घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली आपदा विभाग, जिल्हा शोध बचाव पथक, तहसील कार्यालयाचे कर्मचारी आणि नगर परिषदेचे कर्मचारी यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पुरामुळे बाधित झालेल्या कुटुंबियांना त्यांच्या घरातून बाहेर काढून सुरक्षित ठिकाणी हलविलेत. प्रशासनाने या कुटुंबियांची तात्पुरती राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था तहसील कार्यालयात केली आहे. या बचाव कार्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही आणि नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर तालुक्यातील तरोडा, विरुळ आणि रोंघे या गावांमध्येही नद्यांना आणि नाल्यांना पूर आल्यामुळे परिस्थिती गंभीर झाली आहे. या ठिकाणीही प्रशासनाने सतर्कता बाळगून नागरिकांना सुरक्षित राहण्याचे आवाहन केले आहे. सिटी न्यूज करिता प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे. हे बातमीपत्रावरच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडीसोबत. आपण बघत राहा फक्त सिटी न्यूज.
हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान.
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल.
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
City news.
हमेशा सच के साथ.